गिरवली गावचा रहिवासी आहे. भाऊसाहेब भाऊसाहेब सईद पाटील माझं नाव आहे. अ, मी एक शेतकरी आहे आणि मी काल आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाचा जो डेपो आहे घोडेगाव येथे, तिथं युरिया खरेदी करण्यासाठी गेलो होतो. एकच गोण घ्यायची होती मला. मी त्यांच्याकडे मागणी केल्यानंतर ते म्हटले आधार कार्डचं तुमचं पॉज मशीनवर एंट्री मारावं लागेल. मी आधार कार्ड दिलं आणि दोनशे सहासष्ट रुपये त्याची एम आर पी आहे या हिशोबाने मी पैसे घेऊन गेलो होतो. तर अ, त्यांनी पॉजवर एंट्री केली त्याची आणि पाचशे तीनशे रुपये मागितले माझ्याकडं. म्हटलं तीनशे रुपये कशासाठी, किंमत तर दोनशे सहासष्ट रुपये आहे. नाही म्हटलं ते युरियाची अ, युरियाचं हे लागतंय त्याला, गाडी भाडं लागणार आहे, पण एम आर पीपेक्षा जास्त किमतीला युरिया विकता येत नाही. त्यांनी सांगितलं तुम्ही आमच्या सचिवांबरोबर बोला. सचिवांना फोन केला, गणेश हुले नावाचे सचिव आहे, त्यांचा नंबर त्यांनी दिला. त्यांना फोन केला तर ते म्हणतात आमच्या तुम्हाला हा सगळा विषय आम्ही तालुका कृषी अधिकाऱ्यांना सांगितलेला आहे, त्यांना सगळं माहिती आहे, तुम्हाला घेता येत असेल तर घ्या, नाही तर घेऊ नका. अशा पद्धतीची उद्धट आणि आरडावची भाषा करतायत. तालुका कृषी अधिकाऱ्यांना मी रीतसर लेखी तक्रार दिली आज, त्यांनी चौकशी करण्याचं हे दिलंय. पण त्या अश्विनी नावाच्या कोणीतरी ॲग्रिकल्चर ऑफिसर आहेत,
हम्म, बोला.
त्यांचं म्हणणं आलं तुम्ही पैसे देत असताना त्यांना नोटांचे नंबर घ्यायला पाहिजे होते. म्हणजे शेतकऱ्यांनी नोटांचे नंबर बाहेर पडत असताना नोटांचे नंबर लिहून ठेवायचे की काय, अशी त्यांची हे वेळ आली आहे हे करायची. लेखी तक्रार देऊनही तालुका कृषी अधिकारी कुठल्याही पद्धतीचं हे करत नाहीत आणि अजून कुठल्याही प्रकारची कारवाई त्याच्यावर झालेली नाही.
आणि हे घडतंय खरेदी विक्री संघात, बाजार समितीच्या अंतर्गत.
खरेदी विक्री आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघामध्ये घडते. खाजगी दुकानदार लुटत होते आतापर्यंत. शेतकऱ्यांचं एकमेव आशास्थान होतं, कुठंतरी आपल्याला दोन पैसे वाचतील. आज शेतमालाला बाजारभाव नाही, कांद्याच्या किमत कांद्याचे बाजार लोकांनी थांबले होते, कुठंतरी किमती वाढतील म्हणून, पण आजही शंभर दीडशे रुपयाच्या पुढे कांदा गेलेला नाही. आणि ह्या अडचणीच्या याच्यामध्ये शेतकरी अडचणीत असतानाच अशा पद्धतीचं हे सगळं चाललंय. याला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या ह्या सगळ्या अडचणीला वाचा फुटली पाहिजे. आपण शेतीप्रधान देश म्हणतो, पण शेतकऱ्यांनाच लुटायचं आणि यांनी ग गडगंज व्हायचं, अशी सगळी परिस्थिती चालू आहे.
का तुमच्या बाबतीत घडते, सगळ्या शेतकऱ्याच्या बाबत घडत होतं?
सगळ्यांच्याच बाबतीत घडतंय.
काही चर्चा होत असेल, लोक म्हणत असेल,
लोक बोलतायत, सगळे तक्रार करतायत, पण दाद ना फिर्याद ना कोणी त्याचं दखलच घेत नाही.
घेता आलं तर घ्या,
घेता आलं तर घ्या, ही डायरेक्ट आरडावीची भाषा जर खरेदी विक्री संघात जर ही मानली जात असेल तर बाहेर खाजगी ठिकाणी तर काय होईल. पावती मागितली मी, पावती दिली नाही त्यांनी.
कंट्रोल.
ऑनलाईन पैसे घ्या म्हणून सांगितलं, ऑनलाईन ते म्हणतात आमच्याकडे सिस्टमच नाही ऑनलाईनची. म्हणजे सगळं कॅशनी करायचं, जेणेकरून कुठल्याही प्रकारचे पुरावे मागे ठेवायचे नाहीत आणि सगळं असं चिळबिळीत चालायचं चाललं पाहिजे यांचं, असंच हे सगळं चाललंय. याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे आणि JUNNAR TIMESच्या माध्यमातून नक्की तुम्ही शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्याल असं मला वाटतंय.